गुड मॉर्निंग मंडळी, आज आहे 14 मे आणि आज निघालोय मी अतुल दादांच्या घरी. आत्ता पहाटेचे 5:30 वाजले, तुम्हाला दिसत असेल बघा, दिसतंय का, दिसतंय का, दिसतंय का? मी चाललोय अतुल दादांकडे, कारण मी आणि अतुल दादा आज निघालोय माणगावात टेंबेस्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, टेंबेस्वामी महाराजांच्या दत्त मंदिरात दर्शन घेण्यासाठी. मी एक तासभर उशीर झालाय मला निघायला सगळं आवरून, पण आता तुम्हाला अपडेट्स पुढे गेल्यावरती देतो मी सगळे. जसा मी अतुलदादांच्या घराजवळ पोचलो, गाडीत असतानाच मी त्यांना फोन केला.
आलो एका मिनिटात.
ओके. आता इथून मी आणि अतुलदादा बाळासाहेबांच्या घरी जाण्यासाठी निघालो. खरं तर बाळासाहेबांना या प्रवासाची काहीच कल्पना नव्हती.
हॅलो.
घरात आहे का?
हो, निघालो फिरायला.
काय करताय? हा,
हा, खाली निघालोय फिरायला.
या खाली येता का माणगावला बाळासाहेब?
कुठं?
मी आणि सचिन चाललोय माणगाव, माणगावसिंधुदुर्ग.
काय तिकडं?
अहो काय काय दत्ताचं मंदिर आहे, केवढं जागृत देवस्थान आहे.
म्हणजे आधी तरी सांगायला पाहिजे होतं ना, म्हणजे मग मी.
अहो या की बॅग घेऊन, खाली उभा आहे आम्ही.
चला.
चला की बाळासाहेब.
आंघोळ नाही केली काय?
अहो, किती थांबतो की आम्ही.
गुड मॉर्निंग दादा.
रात्री तरी बोलायचं.
अहो नाही लक्षात राहिलं बाळासाहेब, खरं सांगतो. आणि मी आहे ना परवा रविवारीच जाऊन आलेलो आहे.
हे जाऊन आले, हे वहिनी, पोरं, मुली.
आम्ही जाऊन आलो आणि हे म्हणले की मी पण चाललो.
दादांना म्हणजे आमच्या बाळासाहेबांना आमच्यासोबत घेण्याचा एक अयशस्वी प्रयत्न केल्यानंतर आम्ही तिथून निघालो. ते खेडशिवापूर ओलांडल्यानंतर वरवे या गावामध्ये असलेल्या HP या पेट्रोल पंपावरती आम्ही गाडी थांबवली डिझेल भरण्यासाठी. खेडशिवापूरचा पेट्रोल पंप आहे, मॅकडोनल्डच्या शेजारचा, कंपनी ओन्ड आहे, कंपनी ऑपरेटेड. सगळ्यात वेगळी गोष्ट म्हणजे इथं ॲडब्लूचा आपल्याला एक डिस्पेन्सर दिसतो बघा. आपण ॲडब्लूचे जसे नुसते कंटेनर वापरतो ना डिझेल गाड्यांना, तर इथं ॲडब्लूचं डिस्पेन्सर आलाय वेगळा. ही आपली सुंदरा.
गाडीत डिझेल भरलं, हवा चेक केली आणि मग इथून आम्ही पुढे प्रवासाला निघालो.
का तुला ना कसं चाललंय प्रवास?
एकदम छान. सकाळ सकाळ 7 वाजले आहेत.
निघायचं होतं 4:30ला.
हो, ते होतच,
पण प्रवास लांबचा नाहीये खूप,
लांबचा नाही,
महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात आहे.
अगदी जवळचा आहे. नवीन रस्ता आहे.
हो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात डोंगरात आहे आणि अतिशय जागृत देवस्थान आहे.
थोड्याच वेळात आम्ही पारगाव खंडाळा ओलांडून खंबाटकी घाटाच्या दिशेनं जायला निघालो. सकाळची वेळ होती आणि घाटामध्ये गर्दी अशी फार नव्हती.
केलंय मी.
प्रामुख्यानं म्हणजे अवजड वाहनांची जी वर्दळ आहे ती कमी होती आणि त्यामुळं खंबाटकी घाट आम्हाला खूप व्यवस्थित आणि निर्विघ्नपणे पार करता आला.
पर्याय नाही.
आणि त्यावेळेस अतुलदादा माणगावमधला त्यांचा अनुभव मला सांगत होते.
तुम्ही एकदा असं एक चित्र डोळ्यासमोर आणा की असं रात्री 10:30, 11, 12 वाजलेत आणि कुठेतरी डोंगरातनं असा छान याचा आवाज येतोय नामस्मरणाचा.
नामस्मरण येत आहे. काय वातावरण असेल ते.
अहो, तसं ते अनुभवलंय मी तिथं.
खंबाटकी घाट उतरल्यानंतर मग सुरूर फाटा, भुईंज आणि मग पाचवड अशी गावं ओलांडून आम्ही साताऱ्याच्या अलीकडं आणेवाडीच्या टोल नाक्यावरती पोहोचलो.
100 200
जेव्हा क्वांटम मध्ये कुठली गोष्ट होते ना तेव्हा त्याचे हे राहत नाही, क्वालिटी राहत नाही.
चालू आहे.
आणेवाडी आहे ना का तासवडे?
आणेवाडी.
आणेवाडी टोल नाका ओलांडल्यानंतर आपण पोहोचतो ते सातारा शहरात. सातारा शहर ओलांडत असताना सकाळचे 8 वाजले होते. इतक्यात भूक अशी लागलेली नव्हती, त्यामुळं साताऱ्यात ब्रेकफास्ट न करता आपण सरळ कराडमध्ये जाऊ आणि हॉटेल संगममध्ये ब्रेकफास्ट करू असं आम्ही ठरवलं.
कराड 43च आहे.
सातारा शहराच्या पुढं असलेल्या अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या इथून रस्त्याच्या कामांना सुरुवात होते.
डायव्हर्जन डायव्हर्जन सुरू झालं.
मंडळी, इथून 43 किलोमीटरचं अंतर आहे कराडचं.
सातारा कराडमध्येच.
आणि डायव्हर्जन मध्ये ट्रॅफिक जाम, स्मूथ चाललंय असंही नाही.
<laughs> सातारा कराड 40 किलोमीटरचं अंतर आहे आणि तेवढेच डायव्हर्जन आहेत.
हो,
मंडळी, सकाळची वेळ होती, वर्दळ कमी होती, तरी देखील हे 43 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी म्हणजे सातारा ते कराड पोहोचण्यासाठी आम्हाला 1 तास लागला.
सगळेच आहेत का? हसलीच का?
याला काय मला कळत नाही राव, कुठं लावायची गाडी.
संगम हॉटेलमध्ये देखील आज बरीच गर्दी होती.
नाश्त्याचं आपलं हे सोपं आहे ना, किती मोठं पुस्तक ठेवलं तरी सगळं बघायचं, असं उघडायचं आणि इडली वडा डोसा सांगितलं की मोकळे आपण.
मग काय
पाहिजे मध्येच ठेवा.
ठेव मग. पाणी द्याल का? पाणी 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 बाटली द्या. चिकन सांबार आहे.
ब्रेकफास्ट करून बाहेर पडेपर्यंत सकाळचे 9:30 वाजले होते.
इथं आता फक्त मॅप लावतो आतला रस्ता वळेपर्यंत.
हा हा हो
मंडळी, आपण सर्वजण कोकणात जाण्यासाठी, खास करून रत्नागिरी राजापूरकडे जाण्यासाठी कराडमधनं जेव्हा प्रवास करतो त्यावेळेस आपण कराडपासून 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या नारायणवाडीमध्ये जातो आणि तिथून उजव्या हाताला म्हणजे महामार्ग सोडून उजव्या हाताला वळतो आणि मग आपला प्रवास पुढे कोकरूडच्या दिशेनं सुरू होतो. पण सध्या कराडमधल्या या मोठ्या उड्डाणपुलाचं काम बरेच महिने सुरू आहे आणि हे काम बऱ्याच ठिकाणी अजून अपूर्ण अवस्थेत आहे. त्यामुळं आपल्याला नारायणवाडीकडे जाईपर्यंत म्हणजे हे 5 किलोमीटरचं अंतर पार करायला बराच वेळ लागतो, याच्यात ट्रॅफिक जाम असतो. आणि म्हणून आज अतुलदादांनी मला मलकापूर जे म्हणजे कराडच्या जवळ असलेलं मलकापूर तिथं वळायला सांगितलं आणि तिथून विंग गावात आम्ही पोचलो. विंग गावामधनं आता परत आम्ही डाव्या हाताला वळणार आहोत ते पाचवड रस्त्याकडे जाण्यासाठी.
बिंदास्त.
वाठार रेठरे बुद्रुक
हा बरोबर बरोबर चाललंय आपण.
शेणोली. अच्छा,
जिलेबी सेंटर आहे नाव याचं.
मित्रांनो, आता ह्या मधल्या रस्त्यानं एक 6 ते 7 किलोमीटर आपल्याला प्रवास करायचा आहे आणि हा प्रवास केल्यानंतर आपण पुन्हा जो आपला नेहमीचा रस्ता आहे म्हणजे रत्नागिरीकडे जाणारा जो आपला रस्ता आहे त्या रस्त्यावरती दाखल होतो.
राईटला घ्यायची आता म्हणून.
मंडळी, हा तसा लांबचा रस्ता आहे कारण इथून प्रवास केल्यावरती आपले 7 ते 8 किलोमीटरचं अंतर वाढतं. पण मला असं वाटतंय की कोकणातून वरती येणाऱ्या लोकांसाठी ह्या रस्त्याचा उपयोग होऊ शकेल, कारण कराडकडे येताना कराडच्या पाठीमागे एक 5 किलोमीटरवरती नेहमी ट्रॅफिक जाम झालेलं असतं, कारण ती कामं सुरू आहेत. आणि ते टाळण्यासाठी जर आपण ह्या मधल्या रस्त्यानं आतमध्ये जर वळालो तर आपण थेट मलकापूरमध्ये पोचतो. इथून आता आपल्याला 26 किलोमीटर अंतरावरती असलेल्या शेंडगेवाडीपर्यंत जायचं आहे
मस्त गाव दिसतं बघ.
आणि एक अर्ध्या तासात शेंडगेवाडीत पोचलो. शेंडगेवाडीमध्ये आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे ते कोकरूडच्या दिशेला जाण्यासाठी. शेंडगेवाडी ते कोकरूड हे अंतर 6 किलोमीटर आहे. शेंडगेवाडी फाटा.
हा शेडगेवाडी बरोबर. मस्त आयडिया आहे, मी पहिल्यांदा बघितलंय.
चिंचोली.
पुढे 1.5 किलोमीटर राईट आहे.
मित्रांनो, आता आपण कोकरूडमध्ये दाखल होतोय आणि कोकरूडमधनं दोन दिशेला रस्ते जातात. म्हणजेच डाव्या हाताला जो रस्ता जातोय तो आपल्याला इस्लामपूर, सांगली या दिशेला घेऊन जाईल आणि ज्यांना कोकणात जायचंय, रत्नागिरीकडे जायचंय ते इथून मलकापूरपर्यंत जाऊ शकतात. आणि मलकापूरमधनं पण पुन्हा दोन रस्ते वेगळे होतात. उजवीकडचा रस्ता हा रत्नागिरीत जातो आणि डावीकडे आपण गेलो की आपल्याला पन्हाळा आणि मग कोल्हापूरकडे जाता येतं.
47 किलोमीटर इथून जायचं आपल्याला.
47 किलोमीटर अंतरावरती अनुस्कुरा आहे, अनुस्कुराघाट, आणि मलकापूर साधारण 17 किलोमीटर अंतरावरती आहे. वाटेत हा सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतो. सकाळचे 11 वाजत आले होते आणि आम्ही मलकापुरात दाखल झालो. मित्रांनो, आता मलकापूरमधनं आपल्याला डाव्या बाजूला वळायचं आहे आणि ज्यांना कोकणात रत्नागिरीकडे जायचं आहे ते उजव्या हाताला वळतात. डाव्या हाताला वळाल्यानंतर आपल्याला काही अंतर पुढं जायचं आहे. पुढे गेल्यावरती पुन्हा दोन रस्ते लागतात. डाव्या बाजूचा रस्ता हा शाहूवाडी, पन्हाळा, कोल्हापूरकडे जातो आणि हा समोरचा जो रस्ता आहे जिथून ST येते या रस्त्यानं आपण आता अनुस्कुराकडे जाणार आहोत. गाव भागातला हा रस्ता सुरुवातीला थोडा छोटा आहे, पण पुढे आल्यावरती असा मोठ्या रस्त्यात याचं रूपांतर होतं आणि हा संपूर्ण रस्ता अनुस्कुरापर्यंत अत्यंत सुंदर आहे. अनुस्कुरा गावापर्यंत हा डांबरी रस्ता आपल्याला साथ देतो.
उधळून देतो निसर्ग म्हणतात ना तसं.
खरंय. ब्लॅक अँड व्हाईट रोड झाले, black and white.
Black and white.
Black and white highway of India.
मे महिन्यात जेव्हा आम्ही इथून प्रवास करत होतो तेव्हा वाटेत या रस्त्यावरती संपूर्ण डांबरीकरणाचं काम झालेलं होतं. त्यामुळे येत्या पावसाळ्यात कोकणात प्रवास करणाऱ्यांसाठी या मार्गावरचे उत्तम रस्ते मिळणार आहेत.
अनुस्कुरा गाव आहे, पुढे येईल तो.
अच्छा.
मंडळी, अनुस्कुरा गाव ओलांडल्यानंतर अनुस्कुरा घाटाकडे जाणारा रस्ता अचानक एकदम छोटा होतो, म्हणजे इथं रस्ता रुंदीकरण झालेलं नाहीये. त्यामुळं इथून प्रवास करताना आपल्याला बऱ्यापैकी सावधपणे प्रवास करायचा आहे आणि मग अशातच आपण थोड्याच वेळात अनुस्कुरा घाटाच्या तोंडापाशी येऊन पोचतो.
2-3 स्पॉट आहे, थांबायचं असेल थांबू शकतो.
थांबायचं का?
थांबा की. आई गं.
हा हा बघा खाली सर.
हो, म्हणूनच. मित्रांनो, ह्या जागी उभं राहून दिसणारा निसर्ग पाहताना एक वेगळाच आनंद मिळतो. मंडळी, या ठिकाणी उभं राहून तळ कोकणापर्यंतचं दृश्य आपल्याला खूप सुंदर पाहता येतं. खास करून आपण जर उन्हाळ्यात प्रवास करत असाल, आकाश निरभ्र असेल तर हे अजून जास्त स्पष्ट दिसतं.
किलोमीटर आहे
इथून साधारणतः 150 एक किलोमीटर आहे.
150,
150 नाही, 100, 120.
120 किलोमीटर. रस्ता सगळा व्यवस्थित आहे इथपर्यंत तर चकाचकच आहे.
रस्ता ओके. हां,
थोडा वेळ इथं थांबलो आणि मग इथून आम्ही निघायचा निर्णय घेतला.
120, 119 आहे बरोबर.
अतुलदादांनी मला सांगितलं की इथून बरोबर 119 किलोमीटरवरती कुडाळ आहे, पण त्याआधी आपल्याला हा घाट उतरायचा आहे. या घाटाची लांबी 3 ते 4 किलोमीटर आहे असं लोक सांगतात, पण आपण स्वतः जेव्हा गाडी चालवत असतो तेव्हा हाच घाट आपल्याला 7 ते 8 किलोमीटर लांबीचा वाटतो. त्याचं कारण म्हणजे हा घाट रस्ता छोटा आहे, निमुळता आहे आणि समोरनं येणाऱ्या गाड्यांचा अंदाज घेत घेत आपल्याला अत्यंत सावकाशपणे हा घाट उतरायचा आहे. त्यामुळे जरी हा घाट प्रत्यक्षात 4 किलोमीटरचा जरी असला तरी चालवताना किंवा हा घाट सावकाश उतरत असताना आपल्याला नेहमीपेक्षा जास्त वेळ लागू शकतो.
कुठलं गाव आहे पण हे?
बघायला लागेल, पाचल वगैरे असेल.
हा.
12:30च्या सुमारास घाट उतरून आम्ही पाचळ या गावामध्ये दाखल झालो होतो आणि आज गावच्या बाजाराचा दिवस होता, त्यामुळं रस्त्याच्या दुतर्फा असे छोटे स्टॉल लागलेले होते आणि ग्रामीणांची इथं गर्दी होती. गाव बाजार असतो त्या दिवशी जर आपला प्रवास असा होत असेल त्यावेळेस अत्यंत शांतपणे आणि व्यवस्थितपणे आपल्याला आपली गाडी काढायची आहे. मुळात हे छोटं गाव आहे, त्यात भरणारा आठवडे बाजार हा मुख्य रस्त्यावरतीच भरतो आणि त्यामुळं मुख्य रस्त्यावरती होणारी गर्दी आपल्याला कधीकधी त्रासदायक वाटते, पण अशा प्रकारचा बाजारहाट करण्याचा पण एक खूप सुंदर आणि गमतीशीर अनुभव आपल्याला मिळतो.
मंडळी, आम्ही घाट उतरण्यापूर्वी गुगल मॅपवरती कुडाळपर्यंत जाण्याचा मार्ग गुगल मॅपवरती सेट केला होता. पाचळगाव ओलांडल्यानंतर काही किलोमीटर पुढे गेल्यावरती सौंदळच्या अलीकडं गुगल मॅपनं आम्हाला डाव्या हाताला आतमध्ये वळायला सांगितलं आणि इथून 37 किलोमीटर अंतरावरती खारेपाटण आहे, तिथून आपण मुख्य महामार्गावरती दाखल होतो. मंडळी, गुगल मॅप्स आपल्याला प्रत्येक वेळी आपल्या प्रवासामध्ये जवळचा रस्ता जो असेल तो सुचवण्याचा प्रयत्न करत असते, पण त्या रस्त्यांची अवस्था कशी असेल हे गुगल मॅप्स आपल्याला सांगू शकत नाही. त्यामुळं आपण जेव्हा प्रत्यक्षात त्या मार्गावरनं प्रवास करायला सुरू करतो त्यावेळेस आपल्याला त्या रस्त्यांची अवस्थाही समजते. आमच्या बाबतीतही तसंच झालं. गुगल मॅपनं आम्हाला खारेपाटणचं अंतर हे अवघ्या 37 किलोमीटरवर दाखवलं ह्या मार्गानं गेल्यावरती.
डावीकडंच
ह्याऐवजी जर आम्ही नेहमीचा जो रस्ता आहे म्हणजे पाचळ ते राजापूर आणि राजापूर ते खारेपाटण असा जर प्रवास केला असता तर आम्हाला ते 58 किलोमीटरचं अंतर पडणार होतं.
सावंतवाडी, पणजी, कणकवली 55.
वेळ दोन्हीसाठी सारखाच दाखवत होता. ही चूक आमची होती की आम्ही वेळेकडे लक्ष नाही दिलं, आम्ही फक्त किलोमीटरकडे पाहिलं होतं. कारण 37 किलोमीटरला 53 मिनिटं दाखवत होतं आणि 58 किलोमीटरला देखील 55 मिनिटंच म्हणत होतं ते. म्हणजे जर राजापूर मार्गे आपण खारेपाटण आणि पुढे कुडाळला गेलो तर आपल्याला चांगला रस्ता मिळेल, जेणेकरून आपला प्रवास सुखकर होईल. हे जे अंतर्गत रस्ते आहेत याच्यावरनं जर आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा बराच भाग हा निर्मनुष्य वस्तीतनं जातो आणि अशा ठिकाणी जर आपल्याला कधी मदतीची गरज लागली तर मग मात्र मदत पोहोचणं अवघड होतं. त्यामुळं मला असं प्रामाणिकपणे वाटतंय की आपण पाचाळमधनं सरळ राजापूरला जावं आणि राजापूरवरनं मुख्य महामार्गावरनं खाली खारेपाटण आणि मग पुढे कुडाळकडे जावं. अशा या अंतर्गत रस्त्यांवरनं प्रवास करत आम्ही थोड्याच वेळात म्हणजे साधारण एक तासाभरात आम्ही खारेपाटण येथे जिथे मुख्य मुंबई गोवा महामार्ग जोडतो त्या ठिकाणी पोचलो.
ओके, आता आपण लागलोय मुंबई गोवा हायवेवरती.
गोवा हायवे कडक रस्ता, एकदम एकदम कडक रस्ता गोव्यापर्यंत.
या ठिकाणावरनं म्हणजे खारेपाटणच्या या ठिकाणावरनं कुडाळ हे साधारण 73-75 किलोमीटरवरती आहे आणि यासाठी आपल्याला 1 तास लागतो. मंडळी, मुंबई गोवा महामार्गावरचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला हा जो रस्त्याचा जो भाग आहे हा अत्यंत सुंदर तयार झालेला आहे. संपूर्ण कॉन्क्रीटचे रस्ते आहेत आणि त्यामुळं इथनं आपला प्रवास अत्यंत सुखकर होतो.
आपल्याला कुडाळ
आणि अशा या रस्त्यांवरनं थोड्याच वेळात आम्ही कणकवलीच्या जवळ पोहोचलो.
हे कणकवली आलं वाटतं.
हे कणकवली.
औ.
कणकवलीपासून कुडाळ हे 35 किलोमीटरवरती आहे आणि यासाठी आपल्याला अवघे 20 ते 25 मिनिटं लागतात. बंद आहे का?
बंद आहे, बंद आहे.
हो का?
हो, चालू नाही आला अजून.
वा वा. मला वाटलं होतं की कराड नंतर आहे एक काय.
इथून पुण्याला जाताना या रोडने 3च टोल लागतात.
आणि मग थोड्याच वेळात आम्ही कुडाळमध्ये आमचा जिथं मुक्काम होणार आहे त्या कोकण स्पाइस या हॉटेलमध्ये दाखल झालो. इथं आलो, गाडी लावली, चेक इन केलं आणि मग फ्रेश होऊन रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी आलो. किती तास लागले आपल्याला म्हणजे?
6:15 ते 2:15. 8 तास.
8 तास.
मध्ये 1 तास गेला असेल आपला नाश्ता.
ब्रेकफास्ट, डिझेल, 7 तासात आयडियली आलो.
7, 7.25 तास.
मित्रांनो, एक तासभर आराम केल्यानंतर आम्ही आता माणगावकडे निघालो आहे.
छान आहे मग.
इथून माणगाव 15 किलोमीटर अंतरावरती आहे.
आहे हो, ही गाडी आली ना.
मित्रांनो, कुडाळ ते झारप हे 5 किलोमीटरचं अंतर आहे आणि ह्या झारप गावापासून 10 किलोमीटर आतमध्ये माणगाव आहे आणि त्या माणगावामध्ये परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांचं जन्मस्थान आहे आणि त्यांनी उभारलेलं, स्थापन केलेलं सुंदर दत्त मंदिर आहे. झारप ते माणगाव हा रस्ता एक पदरी आहे. गावातला छोटा रस्ता आहे. बऱ्याच ठिकाणी इथं कामं सुरू आहेत आणि अशा रस्त्यावरनं प्रवास करत आपण मुख्य रस्त्यावरनं उजवीकडे आतमध्ये वळतो मंदिराकडे जाण्यासाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कसं आहे बघा श्री गुरुदेव.
अच्छा, त्या डोंगरात आहे बरं का ते जांगेकर.
हो,
इथून किती अंतर?
हे काय समोर पिवळी बिल्डिंग आहे ना, तिथे डावीकडे पार्किंग आहे.
अच्छा.
तर तिथं पार्क करू गाडी किंवा वरती पण पार्क केली तर चालते. ती गाडी दिसते बघा तिथं, बहुतेक वरती एखाद्या वेळेस फुल असेल पार्किंग, किंवा वरती पण लावू शकतो आपण.
हा हा.
जाऊ दे, सरळ वरतीच जाऊ, आहे आज जागा भरपूर. नाही तर या ग्राउंडमध्ये पार्किंग आहे त्यांचं देवळाचं.
अच्छा.
इथून जाऊ दे सरळ पुढं. ती पांढरी गाडी दिसते का वरती, त्याच्या शेजारी लावा.
हा हा.
या बघा, इकडं उजवीकडं मंदिर आहे.
इथं.
हा, इथं गाडी जात नाही आतमध्ये, काही काही जणांच्या जातात.
अच्छा.
ही यक्षिणी देवीचं मंदिर आहे कोकणाची.
अच्छा.
म्हणजे आता ती पांढरी गाडी ना, ती गाडी टू व्हीलर ते शेजारी लावा. ती तिथून आलं ना की या देवीला ओटी भरायची, बायकोला मुलींना घेऊन या, बस इथं लावून टाका गाडी.
होय का?
आणि आतमध्ये त्या देवीच्या मंदिरातून आतमध्ये वासुदेवानंद सरस्वती महाराजांचा असा पुतळा आहे, ते तिथं जन्मस्थान आहे.
मंदिराकडे येताना वाटेतच अतुलदादांनी या परिसराची संपूर्ण माहिती सांगितलेली होती. गाडी लावली आणि आता आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी चालत निघालो. मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजले होते. मंदिर परिसरात दाखल झालो आणि आमचं भाग्य म्हणायचं की आत्ता थोड्याच वेळात इथं आरतीला सुरुवात होणार होती. मंडळी, आज सकाळी 6 वाजता सुरू केलेला प्रवास आज संध्याकाळी 6 वाजता टेंबेस्वामी महाराजांच्या या दत्त मंदिरात समाप्त झाला. इथं आल्यावरती मिळालेली सुंदर आरती, त्या आरती सोहळ्यात सहभागी होता आलं याचा एक वेगळाच आनंद होता. संध्याकाळचे 8 कधी वाजले हे कळलंच नाही आणि आता इथून निघतोय आम्ही. उद्या सकाळी मंदिराच्या पाठीमागे असलेल्या महाराजांची जी गुहा आहे डोंगरावरती, तिथं जाण्याचा विचार करतोय. त्यासोबत वासुदेवानंद सरस्वती महाराजांचं जे जन्मस्थान आहे तिथेही उद्या जाणार आहे आणि या सर्व स्थानांची माहिती मी आपल्याला पुढच्या भागात, उद्याच्या भागात आपल्याला देईनच.
2 दिवस काही नसेल कार्यक्रम किंवा काहीच नसेल तर आपण विचार करत जाऊ इकडे यायचा.
हो, 100%, 100%. माझ्या तर डोक्यात आलं होतं की असं जर का हे आपलं व्यवस्थित येणं जर झालं ना, जाताना वाडीचं दर्शन घेऊन जायचं.
हा, मला तेच मनात आहे, चला कोल्हापूरवरनं मागून जाऊ, तिकडून जाऊ रे.
मित्रांनो, ही स्वामी महाराजांची कृपाच आहे की ज्यामुळं माणगावमध्ये दत्त मंदिरात त्यांच्या पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर आज नरसोबाच्या वाडीला जायचा मनात एक विचार आला आणि हा माझ्या मनातला विचार जसा मी अतुलदादांपाशी बोललो त्याला त्यांनी ताबडतोब होकार दिला आणि त्यामुळे उद्याचा आपला प्रवास माणगाव ते नरसोबाची वाडी आणि मग नरसोबाची वाडी ते पुणे असा होणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर आमचा आजचा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया उद्याच्या प्रवासात.